नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. का म्हणते शेतकरी मित्रांनो, Soyabin कसं आहे? तर आजच्या व्हिडिओमध्ये बघूया शेतकरी मित्रांनो की सध्या सोयाबीनची परिस्थिती काय आहे ते आज या व्हिडिओमध्ये बघूया शेतकरी मित्रांनो. आणि आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल, लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि आपल्या व्हिडिओला हाईप करणं मात्र काही विसरू नका. मित्रांनो, ह्या माझा MES 612चा प्लॉट आहे आणि या प्लॉटला आजच्या तारखेत 68 दिवस पूर्ण कंप्लीट होतात. या 68 दिवसात शेतकरी मित्रांनो शेंग अवस्था आहे. हे बघा, शेंगा शेंगा आहे. आता चलपीचं प्रमाण कमी झालेलं आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, आहे शेंगा, लय शेंगा धरल्या आता. तर आता परिस्थिती कशी आहे शेतकरी मित्रांनो पिकाची, शेंग भरण अवस्था आहे. या अवस्थेमध्ये समजा आता 68 दिवस झाले आहे शेतकरी मित्रांनो. ज्या ज्या शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 75, 70, 80 दिवस झालेले असतील तर शेंग बऱ्यापैकी भरलेली आहे शेतकरी मित्रांनो. तर हे MES soybean काय आहे, थोडंसं लेट आहे, प्रोसेस धीमी आहे. पण जे काही पांढऱ्या फुलाच्या व्हरायटी आहे जसं मालविका, इन्युएज, उन्नती, RVCM 1135, हे ज्या व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो 50 ते 60% भरण झालेली आहे. कारण की आता उरलाच किती, 70-75 दिवस झालेलेच आहे. आता 20-15 दिवस कालावधी जवळपास नाही का, 90 दिवसात तर पूर्ण शेंगा पांढऱ्या व्हरायटीचे जे Soyabin आहे शेतकरी मित्रांनो तर 90-95 दिवसात पूर्ण भरून येते. कारण की कालावधी झाडाचं जे आयुष्यमान आहे शेतकरी मित्रांनो, Soyabin आहे या झाडाचं आयुष्यमान किती आहे, 100 दिवसाचं आयुष्यमान आहे. 100 दिवसात आपलं झाड पूर्ण पिवळं पडायला सुरुवात होते. खालचे पानं वरचे पानं पिवळं, तुम्हाला असं भाग बदलत म्हणजे असं ठिगे ठिगे पिवळं पडायला दिसते. तर काय 95 ते 100 दिवसात Soyabin भरून जाते आणि दिवसेंदिवस दिवसेंदिवस झाडाचा वरमरदा काळे काळेही संपत येतो. तर या परिस्थितीत काय होते शेतकरी मित्रांनो, आता आपलं Soyabin शेंग अवस्थेत आहे, काही चलप अवस्थेत आहे. ज्यांची काही मागचे Soyabin असेल त्यांच्याजवळ दिवस अजून शिल्लक आहे, पण ज्यांचे दिवस आता 75-80 दिवस झालेले आहे आणि या अवस्थेमध्ये बघा शेतकरी मित्रांनो आभाळ पहा किती आला आहे. तर पाणीच पाणी सांगितलं आहे म्हणते 10 सप्टेंबरपर्यंत. ह्या पाणी काय करेन शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीनला पूर्ण मुळ्या ढिल्या करून टाकून, ढिल्या केल्या की काय होते, शेंग भरणीस थोडंसं त्रास जातो, म्हणजे पोषक तत्व मिळणार नाही, सूर्यप्रकाश मिळणार नाही, हवा राहणार नाही, बुरशी येईल, शेंगड होईल. याच्यात काय होते, आपलं उत्पादनात घट येते.
कारण की काय दिवस कमी राहिलेले आहे शेंग भरणीसाठी, 15-20 दिवस राहिलेले आहे. ह्याच काळ असतो शेतकरी मित्रांनो, 75, 80, 85, 90, 95 ह्या जो काळ असतो ना ह्या खूप महत्त्वाचा. या काळामध्ये काय होते, अगोदर पाणी आलेला राहते, ओल भरपूर राहते जमिनीमध्ये, काळात शेंग भरण अवस्था राहते, फुल टाईट अवस्था राहते. याच्यातच सूर्यप्रकाश पाहिजे, उघाड पाहिजे, पाणी नाही पाहिजे. पाणी जर नसला तर शेंग पूर्ण भरून येईल शेतकरी मित्रांनो. तर आता सध्या ही परिस्थिती आहे आपल्या सोयाबीनची, म्हणजे कोणती, म्हणजे ऊन पाहिजे, सूर्यप्रकाश पाहिजे आणि जमीन आवरली पाहिजे आणि पाण्याला सुरुवात झाली आहे शेतकरी मित्रांनो. हा चिरिक चिरिक पाणी येतो का नाही, हवा नाही राहत, त्यानं बुरशी येते. ज्या काही शेंगा आहे शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीनला तर भरपूर 100 शेंगा आहे, 150 शेंगा आहे, 90 शेंगा आहे, 50 शेंगा आहे. आपल्या शेत पाहून, जमीन पाहून, व्यवस्थापन पाहून नाही का, व्हेरायटी पाहून प्रत्येक शेतकऱ्यांच्या सोयाबीनला शेंगा कमी जास्त म्हणजे सारखा राहत नाही, कमी जास्त राहतात नाही का. तर ह्या अवस्थेमध्ये शेंग भरण अवस्थेमध्ये उघाड पाहिजे, खूप सूर्यप्रकाश पाहिजे, मोकळं वातावरण पाहिजे, हवा पाहिजे. वातावरण असेल पूर्ण शेंग भरून येते शेतकरी मित्रांनो. आणि ह्या पाणीच पाणी असेल ना तर शेंगा भरत नाही, नक्की उत्पादनात घट येते. तुम्ही बघितलं असेल शेंगा पूर्ण भरत नाही, पाणीच पाणी राहते. आणि झाडाचा जो कार्यकाळ आहे शेतकरी मित्रांनो, हे आयुष्यमान दिवसेंदिवस कमी होत आहे. याचे तुम्ही खालचे पानं बघा, पिवळे पडत आहे नाही का, याचे पानं खालचे पिवळे पडत आहे. आणि ह्या ज्या शेंगा नाही का भरायला सूर्यप्रकाशाची गरज पाहिजे, कारण की याचा झाडाचं दिवसेंदिवस वय होऊन राहिलं, त्याचे कार्यकाळ संपत येऊन राहिला. तर या अवस्थामध्ये जर पाणीच पाणी राहिला, मुळ्या ढिल्या झाल्या तर शेंग भरण का नाही भरत शेतकरी मित्रांनो. भरणार पण त्या कमी भरणार, काही क्षण काही गळ होऊन जाईल, मग ते 3 दाणी शेंग राहते, ते त्याच्यातले 2च दाणे भरते, एक दाणा पोचट भरते, अशी का होते, भरण कमजोर होते आणि झाडाचा कार्यकाळ पूर्ण होऊन जातो. मग ते झाड काही शेंग भरवत नाही शेतकरी मित्रांनो. मग Soyabin हिरवच राहते, काड्या हिरवेच राहते. मग आपण असं का झालं, पाणी तर भरपूर आला म्हणतो, पण त्याचं मागचं हे कारण राहते. म्हणजे कसं आहे, या Soyabin पिकाला काळानुसार म्हणजे जे दिवस ठरलेले आहे त्या दिवसामध्ये जे पाहिजे ते पाहिजे, नाहीतर हे पीक येत नाही, याला पुन्हा फूल येत नाही. ज्या पिरियड फुलाच्या पिरियडमध्ये फुलंच पाहिजे, जर फुलाच्या पिरियडमध्ये नुसतं पाणीच पाणी पाणीच पाणी असला तर हे वाळून येते आणि फूल येत नाही, कमजोर लागते, फूल जेवढं जेवढं लागत नाही, मग त्याच्यातही वेल्या जाते. मग नाही का, फूल यालाही तळण पाहिजे आणि शेंग भरायलाही तळण पाहिजे शेतकरी मित्रांनो. अशी परिस्थिती सध्या चालू आहे शेतकरी मित्रांनो. आणि बघा पाणी चालू आहे आता, आता हे असा चिरिक चिरिक जरी पाणी चालू असला ना, हे काही खरं नाही आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा शेंग ओल्याच आहे. हे बघा बुरशी बघा, हे अशी पांढुरकी, हे अशी, हे बघा हे बारीक चलप बघा, बारीक चलप बघा. हे बघा हे बुरशीनं सडलेलं आहे. हे बघा बारीक चलप आहे. असं खूप नुकसान होते बारीक जर पाहिलं ना शेतकरी मित्र, झाडाला शेंगा लागत नाही. शेंगा तर भरपूर येतात, फुलं भरपूर येतात, पण पूर्ण फुल शेंगीमध्ये रूपांतर होत नाही, म्हणजे चलपीमध्ये, आणि पूर्ण चलप शेंगीमध्ये रूपांतर होत नाही. कारण की हा पूर्ण का भाग कसा असतो, या वातावरणाचा भाग असतो. बघा पाण्याले स्पीड वाढलेली आहे, बघा पाणी चालू झालेलं आहे. अशा पाण्यात जर काय होईल, कशी अवस्था राहील आपल्या Soyabin पिकाची. आणि पराठीले तर आता पाणी पाहिजे नाही, म्हणजे पाणीच पाणी झाला, ते तर पहिले पिवळी पडते. कारण की आताच्या पराठ्या कशा आहे, बूड काही राहत नाही जास्त खोल, वरतच बुड राहते. पहिलच्या पराठ्या कशा होत्या, बूड खोल जाय. आताच्या पराठ्या खोल नाही जात जास्त, वरतच बुड राहते हो, हित बुड बस, जास्त पाणी झाला का त्या पडते. अशी परिस्थिती आहे शेतकरी मित्रांनो सध्याच आपल्या सोयाबीनची. कारण की आता ऊन पाहिजे, सूर्यप्रकाश पाहिजे. हे बघा, आणि ज्या भागात जास्त पाणी झाला असेल, खूप पाणी झालेला असेल आणि माथेगई जरी वावर असेल आणि तिथे जास्त पाणी झालं आणि शेंग अवस्था असेल, वाहिनी नसेल आली, तिचं Soyabin पिवळं पडते शेतकरी मित्रांनो. काही डाबर असेल, कारण की शेत जमीन सारखं राहत नाही. दिसते आपल्याला टाटासारखं वावर मस्त प्लेन दिसते, पण पाण्याचा जो प्रवाह असतो शेतामध्ये येणारा, तिथं डाब धरते, कधी पाणी धरून ठेवते, तिचं Soyabin बघा ठीकच पडते पिवळ्यासारखं. असं नको नाही व्हायला पाहिजे, नाही का? कारण की ह्या पाणी आता ह्या पाणी नुकसानदायक आहे. हे बघा पाणी चालूच आहे झिरिक झिरिक, असंही जरी पाणी चालू असलं ना, हे नुकसानदायक पाणी आहे. हे बघा असं पाणी तयार होते पानावर. हे असं आता फवारणीसाठी आता असं शेत नाही पाहिजे शेतकरी, म्हणजे वरचं पाणी सोकलं पाहिजे, तेव्हा फवारणी आपल्याला करता येते, नाही असं म्हणतो बा मी. अशी सध्या अवस्था चालू आहे सोयाबीनची. आता आपल्याला पीक दमदार दिसते, आपण पहिलेपासून व्हिडिओ टाकले, पीक चांगलं असला, शेंगा भरपूर आहे, सगळ्या गोष्टी भरपूर आहे, पण उत्पन्नात घट कुठे ती इथे येते, या अवस्थेत येते. आपल्या शेंगा नाही भरत पूर्ण, कारण की दिवस किती राहिले हो शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 80 दिवस झाले राहिले असेल का 20 दिवस राहिले, 80 न 20 100 दिवस, 100 दिवसात ते पिवळंच पडायला लागते शेतकरी मित्रांनो. नंतर नाही, एकदा कार्यकाळ संपला काय याची प्रोसेस नाही. आता फुलेन का पुन्हा नाही येत, हे मागं जाईन का नाही, समोर चाललं याचं आयुष्य. हे कसं आहे, ह्याच्या जिथले काही दिवस ठरले आहे या पिकाचे, सोयाबीनचे, या हे एक वनस्पतीच समजा नाही का, याचा कार्यकाळ ठेवला, हे इथल्याच दिवसाची वनस्पती आहे, इथल्याच दिवसाची Soyabin आहे, हे पीक आहे. पराठीला येणार ना, पराठीला जो पूर्ण हिवाळा रब्बी हंगाम आहे आपल्यापाशी, अशी परिस्थिती चालू आहे बघा, पाणी पाणी वाढला नाही मारला शेतकरी मित्रांनो. आपल्याला दोन्ही तीनही व्हेरायटीच्या पेरल्या का नाही, पण आता आपण म्हणतो इथला ॲव्हरेज लागते, तिथला ॲव्हरेज लागते, इथला म्हणजे आपण हिशोबही काढला 10 म्हणजे 100 दाण्याचे वजन 12 ग्रॅम नाही का, 10 ग्रॅम असं आपण हिशोब काढला. पण हे खरं आहे, असा हिशोब जर काढला, असं शेंगा जर भरल्या आपल्याला उत्पादन होते, पण घट कुठे येते, इथं येते. या परिस्थितीत जर पाणीच पाणी राहिलं ना, शेंगा भरत नाही व्यवस्थित, कारण की आता उघाड पाहिजे, पहिलंच जमीन दलदल झाली आहे. आपण आलो तो धुऱ्यानं हे विहिरीचा काठ पूर्ण, पण आता पाणी येऊन राहिला, तणकटावर पाणी आपलं जमणार नाही शेतकरी मित्रांनो. तण nashk येऊन राहिला, आता घराकडे जायचं, जेवण घेऊन करायचं, पुन्हा उद्या सकाळी यायचं तण nashk जमते काय तर पाहायचं नाही का. तुम्ही मारून घ्या धुऱ्यान तण nashk. पण सध्या परिस्थिती आपली सोयाबीनची अशी आहे, कोण्याही पिकाची अशीच आहे. आता वयानी पाहिजे, वयांसर वावर पाहिजे, कारण की या सप्टेंबर महिन्यात जे काही जास्त काही पाण्याची आवश्यकता नाही, पाणी येऊन गेलं इथल्याच पाण्यात ओलावात, म्हणजे इथल्या ओल्यावात आपलं Soyabin भरते शेतकरी मित्रांनो. जर पाणी आतापासून निघून गेला तर पराठीला समोर पाणी देण्याचं साधन आहे ना, नाही का. आपण पराठी म्हणजे आपण यांना विहिरीचं पाणी देऊ शकतो पराठीला, समोर लागतेच. आतापासून जर पाणी गेला सप्टेंबरपासून, समोर आपल्याला पाणी द्यावं लागतेच पराठीला. पण आता सध्याच पाहिजे नाही, कारण की मेन पीक आहे आता Soyabin पीक निघणार आहे पहिले, सगळ्यात अगोदर Soyabin पीक निघणार आहे. आता मूंग तर उडीद, मूंग तर निघालाच नाही, उडीदही निघाला असं मागं पुढं. तर सध्याच नाही का शेतकरी मित्रांनो पाणी नाही पाहिजे, काय करता, अशी परिस्थिती आहे मग नाही. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो आपण. धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ आपची माहिती? अशी परिस्थिती आहे सध्या, काय काय होईना आपल्या हाती आहेच नाही, आहे का आपल्या हाती? नाही, आपलं करणं आपल्या हाती आहे, पण पिकणं हे निसर्गाच्याच हाती आहे नाही काय? नक्की कमेंट करून सांगा मग. पिकणं हे निसर्गाच्या हाती आहे शेतकरी मित्रांनो, आपल्या हाती नाही. आपण तर करून चुकतो, काही काही कामं आपणही नाही करू शकत. नुसता पाणीच पाणी असला फवारणी होत नाही, निंदन होत नाही, डावरणी होत नाही, वाई पेरी होत नाही, नाही का? हे सगळं निसर्गाचं आहे, आपलं काहीच नाही आहे. भेटू मग आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.